हां, बघू कुठं लागलं. थांबा, कुठं लागलं बाबू? चक्का कुठं बसला? चक्का कुठं बसला? चक्का चक्का. अगं बाई, जा घेऊन. हां, हाय हॅलो मैत्रिणींनो, तर आत्ता तुम्ही रमाला बघितलं तर रमाला बसलेला आहे चटका, म्हणजेच आमच्या कुकरची शिट्टी उडालेली होती आणि शिट्टी उडाल्यामुळं गॅस जो आहे तो कुकरमध्ये तसा दाबला गेला आणि बरं झालं कुकरचा स्फोट झालेला नाही आहे. थोड्यावरून आम्ही म्हणजे वाचलेलो आहोत. तर तिच्या डॅडीला जरा लागलेलं आहे म्हणजे हाताला. तर हा आहे आमच्या मंडळाचा गणपती. तर बघा, खूप मस्त असं गणपतीचं इथे आगमन झालेलं आहे आणि इथे आरती चालू आहे. तर आरतीला आम्ही गेलो होतो, तर म्हटलं चला तुम्हालाही थोडंसं आमच्या इथल्या गणपतीचं दर्शन देऊ. तर बघा, हा मंडळाचा गणपती आहे. तर गणपतीची मूर्ती अगदी सुबक आहे, पण आहे ना गणपतीच्या एकदम डोक्यावरतीच त्यांनी हॅलोजन बसवलेलं आहे. त्या हॅलोजनमुळे काय होतं आहे की गणपती असा स्पष्ट कॅमेऱ्यामध्ये येत नाही. तर मी आहे ना म्हणजे दिवसा कधी जर का गेले तर तुम्हाला दाखवेल. अगदी सुबक मूर्ती आहे आणि बघण्याजोगी आहे मूर्ती. तर खूप मस्त प्रसन्न वातावरण आणि इथं आरतीला आम्हाला सगळ्यांना म्हणजे मंडळाच्या ग्रुपतर्फे रोज संध्याकाळी आरती असते. तर मग मी पण गेलेली होते तिथे. कशा आहात सगळेजण? सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर आज आहे ना म्हणजे शनिवार पण नाही आहे, आज आहे रविवार, तरीसुद्धा सारखी इकडे लाईट जाते, कारण काही कळत नाही. ब्लाऊज घेऊन मी बसले, तर हा ब्लाऊज संपूर्ण रेडी झालेला आहे बघा. तर हे जे ब्लाऊजचे पीस आहेत ना, हे आपल्याचकडे होते. तर बघा, डबल बिझनेस याला म्हणतात, डबल बिझनेस म्हणजे साड्या पण लेडीज आपल्याचकडे घेतात, ब्लाऊज पीस पण आपल्याचकडे घेतात आणि इथेच आपल्याकडे स्टिचिंगसाठी टाकतात. तर इथे ना मी आता बसले होते, लाईट गेली म्हटल्यावरती मग म्हटलं एखादे दोन ब्लाऊजची कटिंग पण करावी आणि ज्या साड्या काल मी करून ठेवलेल्या होत्या ना तर त्याचं हातशिलाई पण करायची होती. तर खूप साऱ्या साड्या पेंडिंग पडलेल्या आहेत हातशिलाई करायच्या. तर हा ब्लाऊज फायनली रेडी झालेला आहे. तर याला आहे ना एक एक टीप मारायची होती. तर मी गेले मशीनवरती, लाईट गेलेली त्याच्यामुळे ते बंद केलं, लगेच साडी घेतली करायला. हे बघा, तर ही साडी आहे ना 4-5 दिवस झाले तेव्हा मी ही साडी करून ठेवलेली होती. आता एवढा फ्रेश कलर साडीचा आणि ती करून ठेवायची, मग फॉल पण चुरगाळून जातो आणि साडी पण मळते, म्हणून या साडीची हातशिलाई करून घेतली आता 10 मिनिटामध्ये. तर मस्त झालेली बघा हातशिलाई, फॉल पण अगदी परफेक्ट मॅच, तुम्हाला ओळखू पण येणार नाही.
तर इथं बॅक साईडला बघा, तर ही झालेली आहे आपली साडी रेडी. त्याच्यानंतर म्हटलं नोटबुक घ्यावी आणि इथे ना कस्टमर येणार आहे, तर ते आलं का मग खूप घाई करतं आणि सोबत जर का कोणी आणलं तर मग ते त्यांना साड्याही बघायच्या असतात, इकडे हिशोब पण करायचा असतो. तर त्यांच्या खूप साऱ्या साड्या झालेल्या आहेत, तर मी तुम्हाला त्या दाखवते. सगळ्या साड्यांचा हिशोब जो आहे तो आपल्याला लिहायचा आहे. तर फॉल पिकोचे किती पैसे झालेले आहेत, प्लस साडी कितीला दिलेली आहे, सगळ्यांचा गोंधळ होऊ नये म्हणून मी आपण अगोदर आता मी हिशोब करून घेते आणि नंतर मग त्यांचं पिको फॉलचं ते बोलले मला व्हॉट्सअप करा, तर व्हॉट्सअप करणार आहे मी. प्लस इकडं नऊवारी साड्या वगैरे आणि मी घरी नसतानाही कस्टमरने ना कपडे ठेवून गेलेले आहेत, म्हणजे साड्या ठेवून जातात, ड्रेस ठेवून जातात. इकडे ड्रेस ठेवलेला आहे सेम, हा जो साऊथ इंडियन पॅटर्न दिसतोय ना तसाच सेम टू सेम मी ड्रेस पण एक स्टिच झालेला आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर हा बघा हा ड्रेस, जे जे काम झालं ना ते ते सगळं आज मी भरून ठेवणार आहे. तर बघा हा जो ड्रेस आहे ना हा पद्धतीचा ड्रेस आहे. तर खूप कमी माप आहे हिचं, हे बघा लॉंग हात आहे. तिथे काय आपल्याला त्यांनी प्लेट्स वगैरे द्यायला लावलेल्या नव्हत्या. पुढचा गळा जो आहे तो व्ही नेक आहे, बॅक साईड जी आहे ती छोट्या मुलीचा ड्रेस आहे 12वीच्या. तर बघा बॅक साईड पण कमी गळा घेतलेला आहे, इकडे कट दिलेले आहे, याला काय आपण प्रेस केलेली नाही आहे. तर हे बघा कटचा ड्रेस आहे आणि पॅन्ट जी आहे ना तर स्ट्रेटमध्ये आहे हा ड्रेस. हे बघा स्ट्रेटमध्ये ड्रेस आहे, कसा वाटला कमेंट करून सांगा नक्की. त्याच्यानंतर सलवार ही आहे ना, पॅन्ट ही सिगार पॅन्ट आपण स्टिच केलेली आहे बघा. तर इकडे ना खालच्या साईडला असे ड्रेसचेच गोल्डन कलरचे बॉल्स लावलेले आहेत बघा. आणि पॅन्ट जे आहे ते सिगार आहे, इकडे वरच्या साईडला इलास्टिक दिलेला आहे. तर हा ड्रेस पण आपल्याला त्यांना द्यायचा आहे, तर ह्याची पण आपण घडी घालून ठेवू. तर हे बघा हे सेम मॅच होतं आहे ना ह्याला, तर हे पण आपण आता ठेवून देणार आहोत. प्लस तुम्हाला मी दाखवते इकडे ना या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या पिको फॉल झालेल्या आहेत. तर एक एक करून आपण ह्याचं मोजून याचं बिल तयार करणार आहोत. तर मी तुम्हाला हे दाखवते, हे बघा. तर या सगळ्या साड्यांचं बिल करायचं आहे. प्लस इकडे बघा आता ही नऊवारी साडी ही पण आपण पॅक करून ठेवलेली आहे, ही नऊवारी द्यायची आणि मी त्या दिवशी घरी नव्हते तर ही कस्टमरने हे बघा ही पण साडी टाकून गेलेलं आहे. माप पीप काहीच मला माहिती नाही आहे. तर बघा कस्टमर किती भरोशाने कपडे टाकून जातात. अजून कोणी आलेलं पण नाही, 5-6 दिवस होऊन गेले कोणीच आलेलं नाही आहे. तर बघू आता ते कधी येतात.
तर त्याच्यानंतर माझी मुलीचे ब्लाऊज जे आहेत ती टाकून गेलेली आहे इथे, हे बघा. तर तिचे पण ब्लाऊज जे आहेत ते आपल्याला कटिंग करायचे आहेत. अचानक तिचा फोन आला तर हे ब्लाऊज जे आहेत ते पाठवावे लागतील आपल्याला. तर हे बघा, हे तिचे 3 ब्लाऊज आहेत. तर तिने काय अजून डिझाईन पाठवलेली नाही आहे, तर ती बोलली मला हे दोन जे आहेत ते सिम्पलच शिवून मी. हे बघा, हा एक आणि हा एक, आणि हा आहे ना थोडासा वेगळा शिवायचा आहे. तिचा पीक जेव्हा येईल तेव्हा मग मी कटिंगला ती घेणारच आहे. तर रात्री आम्हाला यायला 1 वाजला होता रात्री. त्याच्यात आहे ना आल्यानंतर खूप म्हणजे असा प्रॉब्लेम झाला की कुकरला डाळ लावलेली होती पोरींसाठी वैष्णवीने, आणि आहे ना कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आणि तिसरी शिट्टी झाली आणि कुकरची शिट्टी उडाली आणि कुकरसुद्धा उडून खाली पडलेला आहे. त्याच्यामुळे रामाला आहे ना असं इथे सगळीकडं उडालं होतं, प्लस घरात सगळीकडं डाळ भांड्यांवरती उडाली होती. आणि रामाच्या डॅडी म्हणजे माझा मुलगा आहे ना, त्याला पण इथं भाजलेलं आहे. तर रमा आता झोपलेली आहे, तर रमा उठली का मी तुम्हाला दाखवेल. रमाला थोडंसं थोड्यावरून विघ्न टळलेलं आहे, तर देवाची कृपा म्हणावी लागेल की बरं चेहऱ्याला वगैरे कुठं डाळ उडाली नाही, कारण कुकरचं काम माहिती आहे ना तुम्हाला किती गरम असतं त्याच्यामध्ये. मग आमचं म्हणजे सगळ्यांचं असं कितीतरी वेळ असा थरकाप होत होता, अजिबात काही सुचत नव्हतं. रमा तर अशी लटलट कापत होती माझी आणि तिचे डॅडी पण. तर चला आता ना हिशोब करून घेते मी ह्या साड्यांचा. आणि आज आहे ना कटिंगला बसणार आहे, ब्लाऊज घ्यायचे आहेत शिवायला. आणि माझी बहीण आजारी आहे, तिच्याकडे पण मला जायचं आहे भेटायला. तर काय होतं काय माहिती आता भेटायला जायचं शक्य होतं आहे की नाही, पण मला तर खूप हुरहुर लागून राहिलेली की मी कधी जाईल भेटायला. तर बघू आता जाणं झालं तर मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. बघत राहायचं आहे, व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. आणि आपलेले आहेत म्हणून थोडीशी शांतता आहे, म्हटलं चला तुमच्याबरोबर रात्री उशीर झाला, 1 वाजता आलेलं होतं, मग काही शेअर केलेलं नव्हतं. 1 वाजलेला आम्हाला जेवण वगैरे करून वैष्णवीच्या माहेरी गेलो होतो, पण मोबाईलची डिस्चार्ज म्हणजे बॅटरी पूर्ण चार्जिंग म्हणजे उतरलेली, त्याच्यामुळे काही शूट वगैरे घेतलेलं नाही आणि खूप थकलेलो पण होतं, त्याच्यामुळे पण मग म्हटलं चला आता उद्याच तुमच्याबरोबर भेटू, म्हणून मग आज व्हिडिओ जो आहे तो थोडाफार केला. आणि आता हिशोब करते. चला भेटूया, कंटिन्यू करत राहायचा आहे व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. चलो.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझं काम चालत असतं आणि माझं एका कस्टमरचं बिल जे आहे ते ह्या पद्धतीने मी करत असते. पूर्ण ब्लाऊज आणि साड्या ज्या आहेत ना, म्हणजे साड्या मी पहिल्यांदा देत असते.
साड्या जर का असल्या ना जास्त, म्हणजे 7, 8, 10, 12 अशा साड्या असतात, तर त्या साड्या पहिल्यांदा पिको फॉल करून आहे ना कस्टमरच्या ताब्यात देऊन टाकायच्या आहेत आणि नंतर ब्लाऊज स्टिच करायला घेत असते मी. कायमच माझं असं ठरलेलंच आहे, कारण का खूप जास्त गर्दी असल्यावर आहे ना खूप जास्त साड्यांचा पसारा होता आपल्याकडे. एक तर सेलिंगसाठी पण साड्या आणि कस्टमरच्या पण साड्या, प्लस त्यांचे ब्लाऊज पण स्टिच करायचे, हे सगळं मग मॅनेज करायचं म्हटलं ना तर अगोदर आहे ना कस्टमरला ज्याच्या त्याच्या साड्या देऊन टाकायच्या आहेत, बिल वगैरे व्यवस्थित करायचं आहे पिको फॉलचं. तर बघा झालेलं आहे, आपण आता आलेला आहे इकडे कुरिअरवाला. बघा बाहेर कुरिअरवाला आलेला आहे आणि त्याला म्हणजे 2 पार्सल आलेले होते. तर घरचे ते कोणाचे नेमके आपल्याला माहिती नाही. आता बाहेर जेव्हा तो सांगेल नाव तेव्हा मग आपल्याला पण कळेल की कोणाच्या नावाचे आलेले आहेत. तर मग मी तो आवाज देत होता तर मी बाहेर गेले होते.
तर इथं बघा छोटूला काय वाटलं की त्यांनी पण ऑर्डर केली होती, माझ्या नावाचं पार्सल आहे की काय, तर तिथं नाव निघालं माझं आणि मी कधीच ऑर्डर करत नाही, तर माझं नाव निघालं आणि ते वैष्णवीने ऑर्डर केलेल्या होत्या. तर पॅन्ट्स ऑर्डर केलेले आहेत तिने, तर खूप मस्त पॅन्ट आलेले आहे. 270 रुपये पे करायचे होते. तर मग ते माझा लहान मुलगा वैभव तो आलेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्यांनी पे केले मग ते पैसे आणि त्याची ऑर्डर थोड्या वेळाने आली, म्हणजे 15 मिनिटांनी. तर मग मला म्हणत होता की तू तर मी केलेलंच नव्हतं, पण वैष्णवीने ना माझ्या मोबाईलवरून आधी काहीतरी म्हणजे हार्पिक ऑर्डर केलेलं, तर माझा पत्ता होता, मग तिने तोच ठेवला कंटिन्यू आणि माझ्याच नावावरती ते आलेलं. पण मी शक्यतो ऑनलाईन जास्त वस्तू घेत नाही मैत्रिणींनो. तर बघा आता म्हणजे छोटूने ते ऑर्डर केलेलं, त्याचे पे केले आणि नंतर वैष्णवी बाहेर आली. अजून एक ऑर्डर होती, तर पोरींचे सॉक्स आलेले आहेत आपले रमा आणि इंदूचे, तर ते पण घ्यायचे होते. तर ते मग वैष्णवीने घेतले, तर ते 110 का 15 असे काहीतरी होते एक डझन सॉक्स. तर बघा, तर वैष्णवी पण आलेली आहे. तर माझं नाव आलं म्हटल्यावर बाई म्हटलं मी तर काहीच कुरिअर केलेलं नाही आहे किंवा मी काहीच ऑर्डर केलेली नाही आहे. तर मग नेमकं आलं काय, जेव्हा आपण पार्सल फोडतो ना तेव्हा मग आता ते काय आलेलं आहे मलाही माहिती नव्हतं. तर चला आता पार्सलवाला गेलेला आहे आणि आम्ही पण ते तिथंच, म्हणजे आम्हाला दमच नाही, लगेच वैष्णवीने सॉक्स कसे आले ते पण आम्ही बघितलं आणि लगेच आम्ही घरात आलेलो आहोत. तर आता रमाला भेटायचं आहे, रमाला काय झालेलं आहे ते पण बघायचं आहे तुम्ही. तर खूप म्हणजे थोडक्यात आम्ही वाचलेलो आहोत.
हाताला कुठं लागलं? चक्का कुठं बसला? कुठं? हे बघा रमाच्या हाताला इथं भाजलंय, चक्का बसला. काय
तू होती का काल कुकरची शिट्टी उडाली त्या?
नव्हती.
टाका फोड.
हॅलो.
आत्याला दाखव, दीदीला दाखव.
का झालं? व्हिडिओ लय छान बनवला आहे.
कोणता?
वहिनीचा आणि तुमचं कुठे जात होता?
तर काय तू हा चालू आहे, ते एडिट करावं लागतं मग नंतर.
चालू आहे का?
नंतर एडिट करून टाकावं लागतं जे नको आहे ते. हां बस का आता? आता किती भारी मशीन काम होईना आता. वहिनी होती का त्याच्या नाशिकला गेलेला तो भाजीचा?
हा, आज आम्हाला बाजाराला जायचे, आज आमचा बाजार आहे.
हा ते माझं पॅन्ट त्यांनी घातलेलं होतं ते. चे चे चला आता एक एकीला घेऊन जातो मी तिकडे. करू द्या आता आम्हाला काम.
काय आला घ्या ना.
काम नको करू म्हणजे आत्यासोबत. मम्माला म्हणा चहा बना. जा आत्यासोबत जा ना.
तुम्हाला साड्या काढायला लावल्या तर मी वापरण्यासाठी.
अगं टाईमच नाही भेटला. मी घरी तरी आहे का? आणि आलं काही असं ते जम्पर शिवायचं.
तुमच्या ते मावशीचे ब्लाऊज शिवलं का?
शिवते शिवते घेते आता कटिंगला घेते वाटलं. हो म्हणजे हिला तिला नाही लगेच हे बरं दिलंय ना. आ आ, करा तुम्ही पण. चला आता वर्षाकडे दिलेलं आहे रामाला. आणि ना हे बघा राखी बांधली होती, तर ही राखी अटकली याच्यात.
तर असं असतं बॅकग्राऊंड माझं, म्हणजे पडद्यामागचं बॅकग्राऊंड. तर हे सगळं ॲडजस्ट करून ब्लाऊज शिवावे लागतात. आणि ती वर्षा होती आमच्याकडे कामाला येते ती, तर ती विचारत होती. तर मी ना एडिटिंग न करताच तो व्हिडिओ टाकलेला आहे की म्हटलं चला तुम्हाला थोडंसं म्हणजे काय चाललेलं असतं बघा पडद्यामागे. म्हणजे मी ब्लाऊजच्या कटिंग वगैरे दाखवते किंवा ब्लाऊज स्टिच करताना दाखवते, पण मग त्याला किती मेहनत आहे आणि एडिटिंगला किती वेळ जातो हे सगळंच्या सगळं त्याच्यामध्ये मी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता अर्जंटमध्ये आपल्याला हे जे मी काम करते ना ते द्यायचं आहे ब्लाऊज. तर अचानक बाहेर दादाचा आवाज आला, म्हटलं चला दादा काय करतोय तुम्हाला पण दाखवू.
बघ हे बघ तुझं चालू आहे.
तर इथं बघा हा जो गंज आहे हा मुरमाचा बाजूला काम चालू आहे आणि दादा आणि दादाचा फ्रेंड आहे हा यक्षित, हे दोघं जण इथे या गंजावरती वरती जाऊन खेळत आहेत.
सगळ्यांना सांग आपल्या गाईजला. इकडं तोंड, इकडं इकडं बघ ना. हा हा हा, क्या कर रहे हो?
तर बघा दादा हिंदी बोलतोय, दादाची जरा हिंदी आहे का?
इकडं बघ ना, ते सगळेजण बघतात ते तुला दादा. इकडे बोला बोल. हां.
और वो तेरे साथ कौन खेल रहा है, उसका नाम बोलो.
यक्षित खेल रहा है हमारे साथ.
यक्षित.
यक्षित क्या कर रहा है?
यक्षित, इधर आओ. हाय करो सबको, हाय करो, हाय करो. इधर आओ. चलो, दिख नहीं रहा मुझे तू.
पत्थर सीमेंट का पाडले का ए बेटा.
चल, मी जाऊ का दादा? येत नाही का मग तो आराम करायला? तर चला, दादा खेळतोय. दादा काही घरात यायचं नाव घेत नाही. मग आता मी जाते आराम करायला.